जय धीर धुरंधर अद्भुत सुंदर दैवत सेवित देहि पदम्। जय विश्व विमोहन मानस मोहन संस्थितिकारण देहि पदम्। हे सर्व पुरुषांमध्ये श्रेष्ठ असणाऱ्या, चमत्कार करणाऱ्या, सुंदर दिसणाऱ्या आणि अनेक देवतांनी ज्याची सेवा केली आहे अशा श्रीकृष्णा देवा, तुझा जय जयकार असो. तुझ्या पायी तू आम्हाला स्थान दे. सर्वांना भुरळ पाडणाऱ्या, मन मोहून टाकणाऱ्या आणि जगाच्या स्थैर्याला कारणीभूत असलेल्या देवा, तुझा जय जयकार असो. तुझ्या पायापाशी आम्हाला स्थान दे.